नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर कमेंट रिलेटेड आता व्हिडिओ होणार आहे. तर कमेंट अशी आलेली आहे की पूर्ण जे अंड्यांवर आलेली जी कोंबडी आहे तर ती तुम्ही केवढ्याला विकणार आहे. तर अंड्यांवर पूर्ण आलेली जी कोंबडी आहे तर ती मी सेलिंग करणार आहे. पूर्ण मी अडीचशे रुपये किलोनीच मी इथं ती कोंबडी दिलेली आहे आणि अडीचशेनीच मी ती सेलिंग करणार आहे. म्हणजे ती जर दोन किलोची जर भरली तर ती दोन किलोची भरतच नाही आहे, कारण ती खूप तर खूप एक ते दीड किलोपर्यंतच भरते, जास्त नाही भरते. तर मग ती जाते कम्प्लिटली साडेतीनशेपर्यंत ती जी कोंबडी आहे तर ती जात असते. आणि साडेतीनशेपर्यंत एक कोंबडी गेल्यानंतर आम्हाला ती कोंबडी पाच महिने सांभाळावी लागते आणि अशीच ती कोंबडी आम्हाला देऊन टाकावी लागते. त्यामुळे कोंबडी खरं तर देण्याची इच्छा होत नाही आहे. पण कमेंट अशीच होती की त्यांना बहुतेक कोंबड्या पाहिजे असतील, ज्यांना कावेरीचंच त्यांनी विचारलं होतं. तर ते तिची जी प्राईज आहे तर ती साडेतीनशे पावणे चारशेपर्यंत जाते. वजनानुसार मी ठरवून दिलेलं आहे. अडीचशे रुपये किलो जे आहे तर अडीचशे रुपये किलोनीच मी जे आहे ठरवलेलं आहे त्यांचं वजन वगैरे, आणि ती दीड दोन किलोची भरण तसं मी त्यांचं वजन करून देत असते. आणि खूप जास्त म्हणजे असं दोनशे जर म्हटलं तर मी दोनशेने देतच नाही आहे, झिकझिक करत बसायचंच नाही आहे. डायरेक्ट अडीचशेने जर कोणी तयार होत असेल तरच त्यांना द्यायचं आहे, कमी याच्यामध्ये कोणालाच द्यायचं नाही आहे. तशा पद्धतीने तुम्ही कुठलीही कोंबडी असू द्या, तुम्ही तुमच्यानुसार भाव ठरवू शकता. गावठी असली ना तर तुम्ही जास्त पण रेट ठरवू शकता, कमी पण ठरवू शकता. पण मग कावेरीमध्ये पण काही तोट्यातला विषय नाही आहे. जर त्यांना कावेरीच घ्यायची होती तर ती अशा अशा रेटनी साडेतीनशेपर्यंत कोंबडी हमखास जात असते. आणि जर तुम्ही उक्ती जरी द्यायचं ठरलं ना तर अगोदर घरी वजन करून बघायचं आहे. वजनाचं थोडंसं मॅचिंग करायचं आहे की बाबा ही अडीचशे रुपये किलोनी एखादं आपल्याला कधी द्यायचं आहे तर साडेतीनशे चारशेपर्यंत देऊन टाकायची. कारण अंड्याच्या ज्या कोंबड्यांना आहे ना तर खूप मोठ्या प्रमाणात गिऱ्हाईक आहे आणि खूप अंड्यांची जी आहे मागणी खूप जास्त आहे. नॉनव्हेजची जरी मागणी असली तरी अंड्यांची मागणी जी आहे तर ती देखील भरपूर प्रमाणात आहे. आणि त्यानुसारच कोंबड्या ज्या आहेत तर इथे मार्केट आहे कोंबड्यांना. अंड्याच्या कोंबड्यांना तर खूप मोठ्या प्रमाणात गिऱ्हाईक आहे. तलंगींना तर अगदी आता दोन दोन तीन तीन महिन्याच्या आहे तरी आम्ही घ्यायला तयार आहेत असं सांगत आहे. पण आपल्याकडे आता मोठ्या झालेल्या आहेत, इन्व्हेस्टमेंट पण आपली मोठी झालेली आहे. आपण पाच एक महिने सांभाळलेल्या आहेत आता आम्ही या कोंबड्या, आणि भरपूर असं खाद्य आम्ही त्यांना घातलेलं आहे. आता खाद्याचा जर आम्ही हिशोब काढला ना तर खूप मोठ्या प्रमाणातलं जे आहे ते खाद्य आमचं गेलेलं आहे. आता आमची इच्छाशक्ती नाही आहे की आम्ही आमची कोंबडी जी आहे तर कोणाला द्यावी म्हणून. आणि रोजचे जे अंडे आहेत तर आमचे ऐंशी एक अंडे आहेत निघत आहेत. आमच्या अंड्यांमध्ये अजून काही वाढ झालेली नाही आहे. म्हणजे तलंगी जे आहे तर चार पाचच कोंबड्या ज्या अंडे देत आहेत. अगदी छोटे छोटे अंडे आहेत, मी तुम्हाला दाखवेल. खूपच बारीक अंडे निघलेले आहेत. तर अगदी तुम्ही बघू शकता हे पेरू जे आहेत ना छोट्या साईजचे, तर एवढे छोट्या साईजचे जे आहेत तर अंडे जे आहेत निघलेले आहेत. आणि वातावरण जरा असं पावसाचं आहे, खूप मस्त वातावरण आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे तर हे पैप जे आहेत ना हे यांना खाण्यासाठी केलेले आहेत आणि मस्त असं खात आहेत. आम्ही आता असं पूर्ण पोल्ट्रीचे पडदे झाकून आलेले आहेत कारण भुरभूर झालेली आहे आणि खूप अंश आता तिकडे खूप जास्त त्रास देत आहे, कारण त्याला मी इथे सोडून आलेली आहे आणि त्याला खूप पावसात रिमझिम पावसामध्ये खेळायला आवडत आहे. खरं तर मोबाईलला हात पकडून पकडून माझा आता हात दुखतो आहे, कारण खूप जास्तच हात दुखायला लागलेला आहे पकडून पकडून. आणि आता मी माझा ट्रायपॉड काढणार आहे. ट्रायपॉड आलेला आहे आणि तो पण माझ्या मुलांनी डिस्ट्रॉय केलेला आहे. माझे दुसरा ट्रायपॉड देखील डिस्ट्रॉय झालेला आहे. खरं तर मला ट्रायपॉडची गरज नव्हती, पण मग आता मी घेतला होता, कारण मला जरासं पायांचा प्रॉब्लेम चालू झालेला आहे. उभं राहणं बसणं हे खूप जास्त प्रॉब्लेम होत आहेत, म्हणून मी आता ट्रायपॉड घेतलेला आहे. आणि जर ज्यांना कोंबड्या करण्याची इच्छा आहे तर माझं तर खूप सपोर्ट आहे सगळ्यांना. कुठलाही बिझनेस करा, फक्त पैसे कमवा, कारण जर तुमच्याकडे पैसे असेल तर तुम्हाला किंमत राहणार आहे. पैसे नसणाऱ्यांची अगदी फजिती फजिती असते. मला तर पैसे नसणाऱ्यांची लाईफ ही जगलेलीच आहे, ती मला खूप अजिबात आवडत नाही आहे. तर मला रिच नको आहे, पण कोणी आपल्याला गरीब म्हणेल असं पण नको आहे. मुलांसाठी सेविंग करते, थोडी थोडी करून मुलांसाठी देखील मी आता याच्यातूनच सेविंग करून ठेवणार आहे आणि यांच्यासाठीच मुलांसाठी पुढच्या भविष्यासाठी मी इन्व्हेस्टमेंट देखील करणार आहे पोल्ट्री फ पोल्ट्री फार्मिंगमधूनच. तर बघूया, आता एक वर्ष देखील कंप्लीट झालेलं नाही आहे. एक वर्षाला आपण बड्डे करणार आहोत आपल्या पोल्ट्रीचा, पोल्ट्रीचा आणि आपल्या पिल्लांचा. तर एक वर्षाचे होणार आहे ते. एक वर्षाची कोंबडी कोंबडा जे आहेत, आता आमचे कोंबडे बरेच सगळे विकलेले आहेत, अगदी तीन चारच राहिलेले आहेत. तर बघूया एखादा कोंबडा सापडत असला तर नक्कीच करूया, कारण खूप कमी राहिलेल्या आहेत आता आमच्या कोंबड्या. पहिल्या लॉटच्या कोंबड्या ज्या आहेत तर त्या मे महिन्यात आले होत्या आणि पंधरा मेला आमचा पहिला लॉट आला होता. दुसरा लॉट किती तारखेला आला होता ते पण माझ्या लक्षात आहे. दुसरा लॉट आहे नवरात्रीच्या एक दिवस अगोदर आला होता आणि तिसरा लॉट कधी आलेला आहे ते पण माझ्या लक्षात आहे. कारण हे जे टचिंग हार्ट टचिंग बिझनेस झालेला होता, काहीतरी करण्याची जिद्द होती. बिझनेस माझा नाही आहे, बिझनेस माझ्या मिस्टरांनी सेटअप करून दिलेला होता, पण काय म्हणतात ना, त्याची देखरेख जी आहे तर ती माझ्याकडे होती. तर मग मी खूप त्या त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहे. आणि खरं तर आता मी इथे पोल्ट्रीत आल्यानंतर मला खूप करमून जातं. मला माझ्या घरी बिलकुल करमत नाही आहे. काही तीन नंतर मुलं शाळेतून आल्यानंतरच मला घरी करमतं. दिवसभर मी खूप बोर होते. मुलांची कसं आवाज मस्ती मज्जामध्ये माझा दि थोडासा मूड चांगला चेंज होतो, आरडाओरडा वगैरे चालू असतं. नंतर माझा जो दिवस आहे मी पोल्ट्रीमध्येच इथे घालवत असते. पण पोल्ट्रीमध्ये मी ते थांबून काय करणार, ते काहीच काम नाही. तर मी इथे काहीतरी कामाचं नियोजन जर नक लवकरच करणार आहे की मी इथेच कोंबड्या बघून इथे काही काम करू शकते, इथेच अगदी, जेणेकरून माझा टेबल जे आहे तर कोंबड्या घाण करणार नाही आहे, त्याच्यावरती घाण वगैरे करणार नाही आहे. तर मी असं काहीतरी काम शोधते आहे. तर मला कमेंट करून नक्की कळवा की असं मी कोणतं काम शोधू की मी इथे मोकळ्या पटांगणामध्ये मस्त असं बसून असं काम करू शकते. तर तुमच्याकडे असं एखादं काम असेल तर ते नक्कीच मला सुचवा. तर चला मी इथं ते व्हिडिओ इथे संपवते. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटूया लवकरच. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि चला मी तुम्हाला कोंबड्या दाखवत आहे, तोपर्यंत कोंबड्या कशा खात आहेत आणि वातावरण कसं आहे ते पण तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये नक्कीच.
का रे ओरडत होता? कोणी लावलंय गेट? कोणी लावलं? तू लावलं? अरे वा, खूप हुशार झाला अंश माझा.
तरी या.
का बरं?
म्हणजे कोणी येणार नाही.
कोणी येणार नाही. दगड लाव, कोणी येईल पण आता.
आता तू आता तो मी.
<coughs> चला घरात चला.
मम्मी आली.
हम्म. काय आहे हे? वाव, एक मिनिट हा. आर्यनची ड्रॉइंग सुंदर काढली हा. कालची पण लय छान होती आर्यन,
मी तुझ्यापेक्षा लाडू.
त्याच्यापेक्षा छान आहे. वाव, खूप सुंदर हा.
ए चिमण्या.
याच्यातच तू आता खूप हे कर, दीदी सारखाच हुशार हो राहिला तू आता ड्रॉइंग मध्ये. आश काय चालू आहे तुझं? ड्रॉइंग खूप सुंदर काढली बघ ना आर्यननी. छान आहे ना? तुला आवडली? मला खूप आवडली, त्याच्या मानाने खूप छान आहे. Okay, bye.